लाडकी बहीण योजना हिट ठरताच विरोधी पक्षातील नेते बिथरले. नेमकं घडलंय तरी काय? राज्याच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेला राज्यात महिलांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. मात्र महाराष्ट्रातल्या माता भगिनी आर्थिकदृष्ट्या आणखी सक्षम होत आहेत हे विरोधी पक्षातील नेत्यांना पाहवलं नाही. लाडकी बहीण योजना बंद पाडायला आधी काँग्रेसची लोक कोर्टात गेले. लाडकी बहीण योजना सर्वसामान्य करदात्यांच्या पैशांचा अपव्यय असून योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर भार पडेल असं म्हणून आघाडीतील नेत्यांनी टीका केली. उद्धव ठाकरे तर याला भीक म्हणाले. 1,500 रुपयात महायुतीवाले देश विकत घ्यायला निघाले. ही योजना मतांसाठी आणलेली आहे असं देखील विरोधक म्हणाले. पण दुसरीकडे नाना पटोले, विजय वडेट्टीवार आणि संजय राऊत आम्ही सत्तेत आलो तर या योजनेसाठी दुप्पट पैसे देऊ अशा थापा मारत फिरतायत. खोटी आश्वासने देऊन स्वतःसाठी प्रचार करून घेण्याचा विरोधकांचा प्रयत्न असतो. एकीकडे विरोध तर दुसरीकडे योजनेचे गुणगान गात स्वतःचा प्रचार मविआवाल्यांना नक्की म्हणायचं तरी काय? महिलांचा प्रचंड प्रतिसाद या योजनेला मिळाला. गावोगावी योजनेच्या नावनोंदणीसाठी महिलांची गर्दी होऊ लागली. सरकारचे आभार महिला मानतायत. या सगळ्याचा परिणाम म्हणजे विरोधी पक्षातील नेते बिथरलेत. हे लोक सत्तेत आले तर कर्नाटक आणि हिमाचल सारखी ही योजना पण बंद पाडतील. या दोन्ही ठिकाणी सरकारने योजना आणली आणि 4 महिन्यात बंद पडली. तसंच Mahavikas Aghadi चे सरकार आल्यावर या योजनेचीही अशीच वाट लावतील. आणि तसंही मविआच्या काळात सगळ्या योजनांचा लाभ कोणाला मिळतो हे सगळ्यांनाच माहीत आहे. यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.